महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट दिला असून जिल्ह्याच्या सर्वच भागात कमी अधिक प्रमाणात पावसाची संततधार सुरू आहे. आजच्या पावसामुळे जनजीवनावर फारसा परिणाम झाला नसला तरी पुढील तीन ते चार तासात जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं शनिवारपासून बरसायला सुरुवात केली. शनिवारी रात्री दक्षिण रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. माणगाव तालुक्यातील गोरेगाव भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. मात्र रविवारी रेड अलर्ट असतानाही जिल्ह्यात फारसा पाऊस झाला नाही. अधूनमधून पावसाच्या मध्यम सरी कोसळत होत्या. आज सकाळपासून आभाळ भरून आलंय. पावसाची संततधार सुरू आहे. दरम्यान काल दिवसभरात जिल्ह्यात पाण्यात बुडून चौघांचा मृत्यू झाला. माथेरान इथं फिरायला आलेले तीन पर्यटक शर्लॉट तलावात बुडाले, तर खालापूर जवळ बंधाऱ्यात बुडून एकाचा मृत्यू झाला. आज हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट दिला असून प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.